सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा बासष्टावा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मागील भाग जाणून घ्या. तर दोघे पण घामाघूम होऊन एकमेकांच्या मिठीत निवांत पडून होते. तो म्हणाला, प्रिया एक विचारू का? ती म्हणाली, हो विचारा ना. तो म्हणाला, काय ग, माझ्यासोबत एक शेतकरी जीवन निवडून तू खुश तर आहेस ना? ती म्हणाली, हो. का हो, असे का विचारलं? तो म्हणाला, अगं तसं नाही, पण आजकालच्या मुली शेतकरी नवरा नको म्हणतात ना, म्हणून म्हणतो. ती म्हणाली, अहो मी तर खूप आनंदी आहे. माझ्यावर तुम्ही किती प्रेम करता, घरचे पण किती प्रेम करतात. तो म्हणाला, अगं पण मला आता वेळ नाही मिळणार कामाने, मग कसं? ती म्हणाली, हो का, मग मी टाईम काढेल, जमतंय का? तसं तो तिला स्वतःच्या मिठीत एकदम जवळ घेऊन म्हणाला, बरं जमेल. तुम्ही केलं काय आणि मी केलं काय, प्रेम सारखेच ना. आणि हो, अजून एक विचारू? ती म्हणाली, हो. तो तुला खूप जास्त त्रास देतो का गं मी? ती म्हणाली, अहो असं का विचारलं? तो म्हणाला, असंच. ती म्हणाली, हो खूप त्रास देता, पण मला. तो म्हणाला, पण मला काय? ती म्हणाली, अहो मला सतत हवा हवा असता वाटणारा एकदम छान त्रास. असं म्हणून ती लाजून त्याच्या छातीवर तोंड घोळसत झोपली आणि तो पण झोपला. पण सकाळी सकाळी दोघे पण लवकरच उठले. पण आज प्रियाचं खूप अंग दुखत होतं. ती त्याला जागं करून म्हणाली, अहो खूप अंग ठणकतंय. तो म्हणाला, मग दाबून देतो ना, मी आहे ना. एक गोष्ट खरी आहे बरं का, सगळेच पुरुष आपल्या आवडत्या स्त्रीची खूप काळजी घेतात. फक्त कळायला हवे प्रत्येक स्त्रीला, कारण ते तिची काळजी जबाबदारी म्हणून नाही तर आपल्या जीवनातील जोडीदार म्हणून. आणि ती जरी तिच्या पप्पाची परी असली ना तरी नवरा तिला स्वतःची राणी बनवून ठेवतो, म्हणून स्वतःचा दर्जा देतो बरं का बराबरीचा. त्यामुळे कुठल्याही बाईने तिच्या नवऱ्याचा अपमान कुठल्याही परिस्थितीत करण्याआधी हजार वेळेस विचार करा, कारण जो मान सन्मान नवरा देऊ शकतो चार चौघामध्ये तो कोणी दुसरं देत नाही. हा, ही सत्य परिस्थिती आहे. तर त्यांनी तिचे सगळे अंग दाबून दिले. ती म्हणाली, अहो आता मी देते ना तुमचे दाबून. तो म्हणाला, ए माझं नाही काय दुखत, कारण मला शेतीच्या कामामुळे सवय झाली आहे ग त्रास सहन करण्याची. तू तर शहरातली एकदम नाजूक, म्हणून तर तुला खूप त्रास नको वाटतं ना द्यायला. पण मी काय करू, तू जवळ असलीस ना तर मला स्वतःवर नियंत्रणच ठेव अशक्य होतं बघ, म्हणून तर सगळे होते असे. ती म्हणाले, हो मग का ना <clears throat> का नाही जाऊ स्वतःला नियंत्रण ठेवता तुम्ही? मी आहे ना, मी करेल सगळं सहन, पण तुम्ही आनंदी राहत जा. तो म्हणाला, बरं राणी सरकार, चला आज काम पूर्ण होईल फार्मचे, मग उद्या उद्घाटन आहे, मग तुम्हाला पण काही हवं असेल स्पेशल तर सांगा. ती म्हणाली, हो हवे आहे ना. तो म्हणाला, बरं काय हवं आहे? तसं ती त्याच्या कानावर एक चावा घेऊन बाथरूममध्ये गेली, आंघोळीला निघून गेली. आणि तो म्हणाला, अगं काय हे, मला बाहेर जायचे, मला काय बोलतील सगळे? तसं ती आतून म्हणली, हो का, मग मला कसे केले रात्री तुम्ही? तो म्हणाला, बरं आता नाही करणार हा. तसं ती म्हणाली. तसं ती तिचं आवरून बाहेर आली. तो पण लगेच आवरून स्वतःचं खाली गेला. गोठा आता जरा जास्तच पाहत होता तो, कारण तिथूनच उत्पादन उभे राहणार होते डेअरी फार्मचे. ती पण खाली गेली. आईसाहेब म्हणाल्या होत्या रात्री की उद्या सगळ्यांना फार्मवर जायचं आहे म्हणून. तसं सगळे कामे आव आवरायला लागली ती. शिवम पण आला. तो म्हणाला, राणी दूध तयार आहे का? ती म्हणाली, हो, फक्त दोन मिनटं. तो म्हणाला, बरं दोन मिनटात काय करू ते वर. तसं तो म्हणाला, सगळे कुठे आहेत गं? ती म्हणाली, हो सगळे परसबागेत फिरायला गेलेत, तुम्ही पण जा ना, मी तुमचं दूध तयार करून आणते तिकडंच. तो म्हणाला, हो का, मग घरात कुणीच नाही का? ती म्हणाली, नाही. आणि ती न कळून न कळूनच म्हणाली, नाही ना. तसं तो पण किचनमध्ये गेला आणि तिच्या नकळतच तिच्या नाजूक कमरेवर घट्ट मिठी मारत म्हणाला, राणी सरकार, सकाळी सकाळी मस्त असा मूड बनवा की दिवसभर कशाचीही गरज नाही पडली पाहिजे. तसं ती त्याचे हात हातावर एक हात ठेवून म्हणाली, अहो मी नेमकं काय बनवू, दूध बनवू की मूड बनवू? आणि तो तो म्हण आणि हो तुम्हाला पाहू की दूध वर येतंय ते पाहू. तसा तो तिचे केस बाजूला सावरून खांद्यावर हळूच किस करत म्हणला, तुम्ही फक्त मला पहा, मला इम्प्रेस करा, बाकी रोजचं आहे ते होईलच. तसं ती म्हणली, हो पण आधी सोडा ना. तो म्हणला, का? ती म्हणली, अहो कुणी पाहिलं तर काय म्हणतील, सोडा ना. तो म्हणला, हो ना, बरं पण एक अटीवर, तू आधी मला इथे एक किस कर मग. ती म्हणाली, अहो काय हे निर्लज्ज निर्लज्जपणा आहे, नुसता नुसता चालतो तुमचा कुठे बी निर्लज्जपणा, सोडा. तो म्हणला, ए राणी नाही ग, खरंच आता खूप गरज आहे, महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे, डेअरीचं लायसन्स काढायला, तर तुझा तुझा म्हणजे माझ्या लक्ष्मीचा गुडलक तर हवा ना. ती म्हणाली, बरं देते. असं म्हणून तिने त्याच्या कपाळावर एक किस केला. तसं त्याने परत त्याचा गाल पुढे केला. मग तिने तिथे पण गा किस केला. परत त्याने दुसरा गाल पुढे केला, तिने परत तिथे पण किस केला. त्याने आता ओठांचा चंबू केला. तर ती आता म्हणली, बास झाला आता, काम आहेत मला. तो म्हणला, ए असं नाही हं, शेवटचं दे आता. ती म्हणाली, नाही ना आता मी आता ती तिचं काम का आवरत होती. तसं त्याने पुन्हा तिच्या कमरेवर मिठी मारत म्हणला, काय गं राणी दे ना. ती म्हणाली, हो पाहिजे का? असं म्हणून तिने त्याचे दोन्ही हात धरून गरम पातेलं दुधाचं त्याच्या उघड्या हाताने पकडून खाली ठेवून दिलं. तो तर काही झाले नाही असे दाखवून म्हणाला, झाले ना तुझं, चल पटकन दे. ती म्हणाली, अहो तुम्हाला भाजलं तर नाही ना? तो म्हणाला, नाही. तसा तो थोडा चिडून म्हणाला, देणार आहे की नाही ते सांग. ती म्हणाली, नाही म्हणजे नाही, कळलं ना? आणि तो जरा रागून रूममध्ये गेला. दार जोरात लावून ओरडला, बापरे आई ग, कवळी काकडी अचानक लवंगी मिरची कशी झाली कुणास ठाऊक, भाजवलं मला, आ आ आई ग. पण इकडे किचनमध्ये तिने आता एकदा त्या पातेल्याला हात लावून पाहिला तर ते खूप गरम होतं. तसं तिने पटकन हात मागे घेतला आणि म्हणत म्हणाली, नक्कीच अहोंना भाजलं असेल. आणि ती त्याला पाहण्यासाठी रूममध्ये गेली तर तो त्याचे हात पाण्यात बुडून बसला होता. ती आली, त्याचे हात हातात घेऊन म्हणले, अहो खूप भाजलं का? तो म्हणाला, तुला काय करायचं आहे, सोड हात, मी बाहेर चाललो. ती म्हणाली, अहो दूध तरी घ्या ना. तो म्हणाला, नको, मला काहीच नाही पाहिजे, नाहीतर ते पण भाजवशील तोंडाला माझ्या. तो जरा रागवून गेला, पण तिला अजिबात बरे वाटले नाही. सगळे घरात आले तर त्याची आत्या म्हणाली, शिवम कुठं आहे ग? ती म्हणाली, आत्या ते तर गेले. आ आबासाहेब म्हणाले, बरं पाटलीनबाई शेतात जाऊ आणि मग मग ताईला फार्म पण दाखवून आणू, आवरा पण पटकन. अशी प्रिया म्हणाली, मी पण येऊ का आबासाहेब शेतात? ते म्हणाले, नाही, खूप ऊन आहे, तुम्ही घरी या, थांबा, तुम्ही अजिबात येऊ नका, घरी काही आणायचं असेल तर सांगा. तशी ती नाराज झाली. तशा आत्या म्हणाल्या, बरं तुम्ही काय करा ना, संध्याकाळीसाठी काहीतरी मस्त अशी प्रकारची एक तयारी करा, आपण सगळेजण पटांगणात बसू, जमतंय? ती म्हणाली, हो आत्या. तसं शिवमने शिवमला तिने फोन खूप वेळेस फोन केला, पण तो गाडीवर होता म्हणून फोन उचललाच नाही. पण तिचा गैरसमज झाला. तिने त्याच्यासाठी डब्बा पाठवला फार्मवर, त्याने तो खाल्ला आणि सगळ्यांना वाटला पण. तो म्हणाला, अतुल ए तुला एक विचारू का रे? तो म्हणाला, काय रे विचार. तो म्हणाला, अरे तुझी बायको पण तुला अशी म्हणते का कधी, नको ना, सोडा ना, कुणीतरी येईल. तो म्हणाला, अरे हो ते तर काय झाले. तो म्हणाला, ती मला पण होते ना तसे, म्हणून म्हटलं. अतुल म्हणाला, ए पण नाही काय ऐकत.
ती जर कशाला नाही म्हटली ना तर सरळ मी उचलून घेतो तिला. वाटले तर ती बेडरूममध्ये नेते. नेलं तर तिला खरं वाटत नाही, म्हणून मी लगेच ती लगेच ऐकते माझं. तो म्हणला, हो बरं आहे बाबा तुझं. पण इकडे प्रियाने संध्याकाळी सगळ्यांसाठी छान तयारी केली होती. तसा तिने शिवमला फोन केला आणि तो पाहून अतुल अतुलने म्हणाला, अरे केव्हाचा फोन वाजताय, घे ना. तसा त्याने फोन उचलला पण बोलला काहीच नाही. ती म्हणाली, अहो नाराज आहात का? रागावलात का माझ्यावर? यासाठीच आणलं का लवकर माहेरून मला? माझ्याशी बोलायचं नव्हतं तर कशाला आणलं? ती बोलत होती आणि तो नुसता ऐकत होता. तशी ती म्हणाली, अहो सॉरी ना, आता नाही परत करणार मी तुम्हाला, जे हवं ते करा, पण माझ्याशी बोला ना. तो तरी काहीच बोलला नाही. ती म्हणाली, बरं नका बोलू, पण संध्याकाळी सगळी रॉयल टोळीला घरी बोलवलं आहे आत्याने, सांगा त्यांना. आणि तिने फोन ठेवला. तिचा आवाज खूप नाराज होता. पण संध्याकाळी सगळेजण आले होते घरी. तसं एक नवीन मुलगी त्याच्यासोबत गाडीवर बसून, ते पण त्याला एकदम चिटकून खांद्यावर हात ठेवून होती. तशी त्याची गाडी हॉर्न मारत वाड्याच्या आत शिरली. तसं तो आवाज ऐकून तिनं बाल्कनीत जाऊन पाहिले तर तिला नवीनच काहीतरी दिसलं. आणि ती मुलगी इतकी का चिटकून बसली आहे, कोण आहे ती, याचा विचार ती करतच होती. तेवढ्यात शिवम पण रूममध्ये आला. तो बोलत नव्हता तरी ती म्हणली, अहो दुपारी जेवलात का? आणि सगळ्यांना सांगितले का घरी यायचं आहे म्हणून? आणि ती पुढे काही बोलणार इतक्यात तो बाहेर निघून पण गेला. ती पण खाली गेली तर तो त्या मुलीला घेऊन सोफ्यावर बसला होता. तिचा हात त्याच्या हातात होता आणि शिवम हसून तिच्यासोबत गप्पा मारत होता. तिने काहीच न बोलता प्रियाने तिच्यासाठी चहा केला, त्याच्यासाठी दूध पण दिलं. तिची ओळख करून देणार होता इतक्यात पल्लवी आली. मग त्या दोघींचं बोलणं झालं. पण तरी ती मुलगी शिवमच्या खूप जवळ आणि चिटकून बसली होती. त्यातच रॉयल टोळीचे मेंबर पण आले होते. छान गप्पा रंगल्या होत्या. ती मुलगी कोण आहे हे सगळ्यांना माहीत होतं, प्रिया सोडून सगळ्यांना माहीत होतं. तेवढ्यात आईसाहेब आल्या. त्या म्हणाल्या, ए नलिनी, तू केव्हा आलीस? ती म्हणाली, अहो आत्ताच शिवमसोबत.
तसं शिवम म्हणाला, काय हो आईसाहेब, सगळे झाले असेल तर पटांगणात बसूयात ना? त्या म्हणाल्या, हो हो चला. आणि सगळे आपल्या आपल्या जोडीदारासोबत बसले होते. पण आत्या आणि काका अजून आले नव्हते. पण प्रिया कुठे बसणार हे तिला कळेनाच, कारण ननी नलिनी शिवमसोबत त्याला जवळ घेऊन बसली होती आणि तो पण खूपच तिच्यासोबत हसून गप्पा मारत होता. तिच्या गालावर हात लावत होता, तिचे केस हातात घेत घेऊन बघत होता. आणि हे सगळं पाहून प्रियाची मात्र तळाची आग मस्तकाला जात होती. तशी ती उठली, पण जान्हवी म्हणाली, प्रिया अगं बस ना, का चाललीस? ती म्हणाली, काही नाही, मी आलेच किचनमधून जाऊन. तसा अतुल म्हणाला, जानू मला तर काहीतरी जळालेला खूप वास येतोय गं, तुला येतोय का? आणि जान्हवी शिवमकडे पाहून म्हणाली, काय हो भाऊजी, खूपच करपट येतोय ना वास? तो म्हणाला, हो ना वहिनी, जसं काहीतरी दूध जळाले आहे असं. तर प्रियाला समजलं की ते तिलाच म्हणत आहेत म्हणून. ती चैतन्याला म्हणाली, चैतन्य चल ना माझ्यासोबत, मला मदत हवी आहे कामात. तो म्हणाला, ताई दादा येतील ना? ती म्हणाली, काही नको, मी जळते ना त्यांच्यावर, मग कशाला ते. तसे सगळे खूप जोरात हसले आणि तो आवाज ऐकून आत्या काका सगळे जमा झाले. तशी ननी नलिनी आत्याला जाऊन चिकटली आणि म्हणाली, मम्मी किती वेळ झाला मी आले, तरी हे सगळे मला ताईसोबत ओळख करून देत नाहीत बघ, आणि वरून त्यांना चिडवतायत. त्या म्हणाल्या, काय हे शिवम, अरे तिचा गैर गैरसमज होईल. तो म्हणाला, आतू चिडू दे ना जरा, खूप भाव खाते आजकाल. त्या म्हणाल्या, अरे ती जर भाव खायला लागली ना तर तुझं खूप अवघड होईल हं. आणि बायको आणि हो बायकोसमोर भाव खायचा नसतो रे, बायकोला तर तुम्ही मुलांनी भाव द्यायचा असतोय, कळलं? जा आता तिला म्हणव. तर आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.